नवीन श्रमसंहिता रद्द करणे, महाराष्ट्र सरकार लादत असलेले जनसुरक्षा विधेयक थांबवणे, पंचेचाळीस व छेचाळीसव्या श्रम परिषदेने ठरविलेल्यानुसार आशा व गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन किमान वेतन सव्वीस हजार रुपये महिना द्यावे आदी मागण्यांना घेऊन आशा व गटप्रवर्तकांनी आज बुधवारी चंद्रपुरात मोर्चा काढला. केंद्र आणि राज्य सरकारकडून कामगार विरोधी भूमिका घेतली जात असल्याचा आरोप करीत कामगार विरोधी कायदे रद्द करा, सार्वजनिक उद्योगाचे खाजगीकरण थांबवा, योजना कर्मचाऱ्यांना किमान वेतन व शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या यासह विविध मागण्यांसाठी आज बुधवारी आयटकच्या नेतृत्वात चंद्रपूर शहरातील आझाद बाग येथून मोर्चा काढण्यात आला. यावेळी सरकारविरोधात तीव्र नारेबाजी करीत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चात आशा व गटप्रवर्तकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.